सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, 19 आणि 20 जुलै दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस होणार आहे, तर काही भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पुढील 2 दिवस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, तुमच्या गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागांमध्ये 19 आणि 20 तारखेला मोठा पाऊस होणार आहे. वातावरणात मोठा बदल होणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. मी सुरुवातीला कोकण पट्ट्यात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण पट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला 19 आणि 20 जुलै रोजी मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 19 आणि 20 जुलै रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मात्र उद्या या भागात पावसाचा जोर वाढू शकतो. तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला आज रात्रीपर्यंत वातावरण बदललेले पाहायला मिळेल. ढगाळ वातावरणासह बहुतांश भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात देखील चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात मोठा पाऊस होणार आहे. तर अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये आज उद्या पाऊस होणार आहे. जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता 20 तारखेनंतर राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. 21 जुलै रोजी म्हणजे सोमवारी आपल्याला संपूर्ण मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि संपूर्ण विदर्भात मोठा मुसळधार पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच 22 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात मोठा पाऊस असणार आहे.
23 आणि 24ला देखील राज्यात सर्वत्र हा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. राज्यात सर्वत्र पाऊस होणार आहे. तरी सर्व मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.